नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी इलय कोकणात, माका सुद्धा येतली थोडी थोडी कोकणी भाषा, ती मी तुम्हाला बोलूक होया. आता मी कुठे आलंय? मी आलंय सावंतवाडीनू. सावंतवाडीमधून कुठं? झेंगाटवाडी. माझा काका राहतं इथं, काका काकाला भेटूक होया. तर मी इलय सावंतवाडीक. तर मी तुम्हाला इथलं जो परिसर असा तो दाखवूक होया. आणि जर चुकला माकला कोकणी भाषा चुकला माकला तर समजून घ्यावा, एवढंच मी म्हणेल. तर चला आता मी तुम्हाला सगळ्यांना आता मराठी बोलते, मला जेवढं जमेल तेवढंच मी <laughs> कोकणी बोलते. मस्तपैकी इकडं नारळाची, परत तसंच नारळ म्हणा, आंब्याची, काजूची, त्याचबरोबर सुपारीची एवढी छान छान झाडं आहेत ती दाखवते. आणि जिकडं बघाल तिकडे हे बघा व्ह्यू बघा, पूर्ण हिरवं हिरवंगार. आणि तसंच आत्ताच वाजलेले आहेत सकाळचे साडेनऊ आणि तरीसुद्धा आत्ताच गरम व्हायला लागलं आहे. आम्ही इथे पोचलो आहे चार वाजता आणि उठलो आहे किती वाजता? आठ वाजता तर लगेच उठलो आणि सगळे मस्तपैकी कामाला लागलो. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आली आहे दादांच्या वर्षश्राद्धासाठी, म्हणजे की निलेश काकाचे पप्पा, त्यांचं आज वर्षश्राद्ध आहे, तर त्या कारणासाठी मी इकडे आलेली आहे. तर चला आता मस्तपैकी तुम्हाला हा एवढा भाग आहे कोकणातला तो दाखवते. इथे रेंज वगैरे काहीच नाही आहे. आता जेव्हा मी हॉटस्पॉट घेईल, इथे वायफाय बसवलेलं आहे, तर वायफाय घेतल्यानंतर मग मला कुठे रेंज येणार आणि मग कुठे आपले रील्स वगैरे जातील. तर बघूयात, तर चला बघूयात. आता मी तुम्हाला घर दाखवते. एक क्यूटसं मांजर आहे इथे, मांजर म्हणाला खूप मांजर आहेत, ती पण दाखवते. नदी दाखवते, घर दाखवते, घरं कशी असतात ती पण दाखवते. चला बघूयात. तर ही आहे झेंगाटवाडी. तर झेंगाटवाडीला जाण्यासाठी इथून रोड आहे. झाडं बघू शकता, पूर्ण ग्रीन आहे, पूर्ण ग्रीनरी आहे. तसेच इकडे केळीची छोटीशी बाग आहे, त्याचबरोबर छोटी छोटी मांजराची पिल्लं इकडे तिकडे डोलतात आहे मस्तपैकी. आणि हे जे दिसतंय असं घरासारखं, हे घर नाहीये, तर लाकडांचा साठा करून ठेवलेला आहे. जेव्हा पावसाळ्यात जात नाहीत, पावसाळ्यात सगळी ओली लाकडं असतात, तर ती सेफ ठेवण्यासाठी असं एक इथे खोपा केलाय.
तर आता मी तुम्हाला घर दाखवते. हे आहे निलेश काकाचे घर आणि इथली घरे बघू शकता उतरत्या छपराचे असतात, कारण की जेव्हा पण इकडे पावसाचं प्रमाण खूप जास्त असतं, मग जर काय आपल्यासारखी अशी प्लेन जर काय घरं बांधली तर ते पाणी साठून राहणार. ही उतरत्या छपराची आहेत, म्हणजे त्याच्यामुळे पाणी असं घसरून खाली निघून जाणार, म्हणजे घरात पाणी यायचा चान्स नाही. अशी इथं सिस्टीम केलेली आहे. तर चला आता बघूयात आतमध्ये दाखवते घर किती सुंदर आहे. खूप मोठं आहे, एवढंसं नुसतं दिसायला आहे, पण आतमध्ये म्हणाल ना अख्खा एवढा मोठा असा पसारा, एवढा मोठा. तर चला बघूयात. त्याचबरोबर तुम्हाला फणस दाखवते, नारळ दाखवते, सुपारी दाखवते कसली असती. तर हे बघा फणसाला फणस लागलेत मस्तपैकी. अजून छोटे फणस पण आहेत, इकडे मोठे फणस पण आहेत, त्याच्यापेक्षा मोठे मोठे फणस आहे. आता मी पुण्याला जाताना घेऊन जाणार मला. इकडे नदी आहे, पण यंदा पाऊस न झाल्या कारणामुळं त्याच्यामुळं नदीला पाणीच नाहीये. झाडं पण बघा किती हिरवीगार आहेत अजून. आणि इथे ही जे शेतं दिसतात ते तुम्हाला, इथे सगळी भाताची म्हणजे तांदळाची शेती केली जाते, मोठ्या प्रमाणावरती केली जाते. आता काढून झालेलं आहे सगळं मस्तपैकी तांदूळ वगैरे. इथे वर माझ्या डोक्यावरती नारळाचं झाड आहे, पण ऑलमोस्ट नारळ काढून नेलेले आहेत आईने वाटतं घरी. आणि तसंच फणस पडला ना छोटा, काहीतरी पडलं. हम्म फणस पडला बाप्पा, वास येतोय. हम्म फणस पडला. इथे बघा नारळाची झाड आहेत, पण आईने नारळ काढून दिलेले आहेत. आता छोटे छोटेच नारळ राहिलेत. इथे असे रूम असतात आणि इकडे आहे देवघर. इकडे बघू शकता सगळ्या देवांचं छानसं असं दर्शन घ्या. त्याचबरोबर चूल, सगळ्या रूम मध्ये अशी चूल, एक टोपली, एक पाट, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार. फक्त देवघर इथेच भेटणार. तुम्हाला बाकीच्या पण रूम दाखवते. आता इकडे सगळे काम करतात त्याच्यामुळे मग मी व्लॉग नाही करू शकत, तर पटकन दाखवते. खय असा
हे काय दिसतो की.
दिसतंय ना, मस्त आहे.
मग मस्त आहे. हम्म.
आईची गडबड चालली कामाची, पटापटा सगळं उरकायची है ना.
तेच बोलायला बघायला येणार आहे एक दिवस.
हा <laughs> आईला बघायला खूप आवडतं, टीव्ही वरती ती दिसते, त्याच्यामुळे तिला खुश असते.
सगळे रूम सेम असा, काही फरक नसा. आता चुकला माकला तर समजून घ्यावा. तर आता मी तुमका दुसरे रूम दाखवतो. या घरामध्ये सहा सात रूम असा, ते दाखवते. छोटे छोटे असा ते पण दाखवतो. धुतलंय झाला. आता नाश्ता वगैरे सगळ्यांचं छानसं झालेलं आहे. ऑलमोस्ट सगळे उरकत आले. तुम्हाला सगळ्या रूम दाखवल्या तरी अर्ध राहिलेत, कारण की अर्ध्यामध्ये पाहुणे आहेत आणि ते कसं कॅमेरा फ्रेंडली असतील नसतील त्याच्यामुळे नाही दाखवते. तर आता मी तुम्हाला दाखवते ते म्हणजे इथं आंघोळीला पाणी घ्यायची पद्धत कशी असते ती दाखवते. आई आपल्याला दाखवते. हे बघा, ही आहे चूल, इथं आहे हंडा आणि तिकडे जे आतमध्ये दिसतंय ना ते आहे बाथरूम. इथून असं याच्यातूनच पाणी घ्यायचं तिकडे गेल्यावरती. इथून इथून असं पाणी घ्यायचं बकेटमध्ये आणि इथं आंघोळ करायची. आणि हे पूर्ण अशी चेंजिंग रूम. इकडे आबा आहेत. आबा म्हणजे निलेश काकाचे काका, एवढे एक्सपर्ट आहेत की सगळा स्वयंपाक त्यांनी पटापट पटापट उरकून घेतलेला आहे. इकडे चूल छानशी पेटली आहे. आबा इकडे बघा. इथे चालली आहे स्वयंपाकाची तयारी आणि इकडे सगळे आहेत आजी, आत्या, काकू आणि इथे बघा काकाचं पण चाललंय. माका ओळखलं?
हे अश्विनी ह्या आला आदित्य.
मी आलतो डिसेंबर महिन्यात.
हम्म.
ओळखलं? छोटी होते तेव्हा. तर इकडे बघू शकता मी फणसाच्या झाडाच्या इथं आली आहे आणि यावेळेस फणस का कमी आहे तर पाऊस नसल्यामुळे फणसाची यावेळेस खूप कमी झालेले आहे. तर इथं बघा इथून असे फणस लागत जातात. मी तिकडे दाखवले ना छोटे छोटे तसे फणस आहेत. यावेळेस इकडं कोकणामध्येच आंबा सुद्धा नाहीये आणि बाजारात आंबा पण आलेला आहे. इथं आता आम्ही आबांना विचारलं, सगळ्यांना विचारलं तर पाऊस नसल्या कारणामुळे आंबे सुद्धा नाहीयेत आणि काजू पण. तर आता आम्ही चाललो मस्तपैकी नदीकडे. सगळं काय म्हणतात आवरायची गडबड चाललेली, ऑलमोस्ट आवरून झालेलं आहे. आता सगळे मस्तपैकी नदीकडे आलो आम्ही नदी बघण्यासाठी. पाऊस नाहीये तरी आबांनी सांगितलं पाऊस नाही त्यामुळं पाणी थोडं कमीच असेल तरी बघूयात. मी जेव्हा आले होते ना तसं एवढं पाणी होतं, कपडे बिपडे धुवायला गेले होते त्यावेळेस माझा एक व्हिडिओ तो पण. मला वाटलं पाणी नसेल.
इथे दगड बघू शकता, घरामध्ये फिश टँक येत ना, त्याच्यामध्ये असे दगड ठेवलेले आहेत. आता असं वाटतं इथनं उचलून न्यावेत. तिकडे पैसे देऊन विकत घेतले. तिथं बघा निसर्गाने दिलं तेवढे सारे.
म्हणून इथं बसून आत पाण्यात उभं राहून धुवायला बरं वाटतंय पण.
हा
हा साडी पहिले लई पकडायची.
मस्तपैकी सगळ्यांचं पाण्यात खेळून झालेलं आहे आणि आमचे पप्पा कोल्हापुरी घेऊन आले, त्याच्यामुळे मम्मी पप्पांना ओरडते. आई ए आई कशी ओरडती?
कोल्हापुरी वाकडी करून टाकतील ते.
पप्पा कोल्हापुरी डोक्यावर घेऊन चालले डायरेक्ट. मस्त पैकी इथं आहे ना, मस्त वाटतं. फक्त आता थोडा थोड्या वेळाने अशी गरमी सुरू होणार, अशी गरमी होणार आहे ना की नको नको होईल. मग मस्त पाण्यात खेळलो बिळलो आणि आता आम्ही निघालो घराकडे.
बाकीच्याचं नाही मारलं तरी तिथं काठी आणू जा. काठी आहे ना, आणि पुढे जा. काठी आपण आणू तिथं काठी आण.
तर चला आता मी निघाले पुण्याला. ही झालेली माझी क्यूटशी अशी फ्रेंड आहे, म्हणजे माझ्या आत्याचीच मुलगी आहे. आता ती पण सातारला जाणार आहे, काय दोन दिवसांनी जाणार आहे, ती निवांत जाणार आहे. आता मी निघाले आता, कारण की हा <laughs> कॉलेज आहे माझं, त्याच्यामुळे तुम्हाला सगळं दाखवलं, थोडंसं दाखवलं कोकण. नेक्स्ट टाइम येईल तेव्हा खूप दाखवू. Bye bye.